नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाने केला व्यसनमुक्ती प्रचारक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोग अकोला जिल्ह्याच्या वतीने व्यसनमुक्ती प्रचारक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. अकोला शहर व ग्रामीणमध्ये गेल्या वीस वर्षापासून संत गाडगेबाबा फिरते व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून व्यसनमुक्ती प्रचारक डॉक्टर डोंगरे हे व्यसनमुक्तीचे कार्य करीत असून कुटुंब प्रमुख व्यसनाच्या अधीन झाल्यास त्या कुटुंबाला रोज अनेक समस्यांना तोंड द्यावं लागते. त्यामुळे कुटुंबातील आई, वडील, मुले हे व्यसनाधीन व्यक्तीपासून रोजच्या भांडणामुळे त्रस्त झालेले असतात. कुटुंब प्रमुख व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे कुटुंबावर उपासमारी येते. मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण होतो. अशा कुटुंबाला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी डॉक्टर डोंगरे हे वीस वर्षापासून व्यसनमुक्तीचे कार्य करीत आहेत. युवक व्यसनाच्या आहारी न जाता युवकांनी शिक्षणासोबतच छोट्या छोट्या व्यवसायाकडे वळायला पाहिजे, याकरिता सातत्याने जनजागृती करीत आहेत. त्यांचे हे कार्य पाहता आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोग अकोला जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना स्वामी विवेकानंद यांचा फोटो व शाल श्रीफळ देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संतोष बजाज, उपाध्यक्ष प्रशांतजी पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सतीश उटांगडे, जिल्हा सचिव doctor Vinay Dandale, advocate Vishal Panjwani, advocate Satish Kotwani, advocate Vijay Jetwani, Ramkrishna सामंतासह मान्यवरांची उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.